तुमच्याकडे काय काय भेटते ते सांगू शकता?
सांगतो की. हॅलो, नमस्कार.
हं,
हे आमचे घोंगड्याचे दुकान आहे.
हं,
घोंगड्यामध्ये लहान प्रकारची बसायला आसन, पूजेसाठी बसायसाठी, पूजा करायला घोंगडी, लहान घोंगडी आहेत, त्यानंतर मोठी घोंगडी आहेत. घोंगड्याचा उपयोग हा साधारणपणे झोपण्यासाठी, तसेच पाठीचा त्रास, मणक्याचा त्रास असेल तर त्याला वापर म्हणून करतात. पावसाळ्यासाठी, पावसाळ्यामध्ये घोंगड्याचा वापर करतात शेतीवर. त्याबरोबर हे दोऱ्याचे प्रकार आहेत. हे हातात बांधायसाठी दोरे घेतात. बाळूमामाच्या या मेंढ्याच्या लोकरीपासून तयार केलेले आहेत.
हं,
त्यानंतर हातात घालायचे कंडे, हे आपण हातात घालायला घेतात. दिष्टासाठी वगैरे दोरे उपयोग करतात. घरात बांधायला, गाडीला बांधायला वगैरे दोऱ्याचा उपयोग करतात. तोरण म्हणून बांधायला सुद्धा दोऱ्याचा उपयोग करतात घरी. मेंढ्याच्या लोकरीपासून तयार केलेले दोरे असल्यामुळे याला फार महत्त्व आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे घोंगडे आहेत, त्यामध्ये पट्ट्यामध्ये आहेत, तसले आहेत, जाड आहेत. त्याचबरोबर अशा प्रकारचे जाड पण घोंगडे आहेत, धनगरी घोंगडी.
हं,
त्यानंतर जान म्हणून पण आहे आपल्याकडं. जानसुद्धा पाठीचा त्रास, मणक्याचा त्रास असेल तर झोपायला वगैरे चांगले आहे. घोंगड्याचे रेट 400पासून 1000-1100 रुपयेपर्यंत आहेत. मिडियममध्ये रेंजमध्ये घोंगडी चांगली ओरिजिनल घोंगडी बनवून घेतली तर 1500-2000पर्यंत आहे.
हं. धन्यवाद. आपण कधी आदमापूरला आलात तर या दुकानाला अवश्य भेट द्या. दुकानाचे नाव आहे Balumama Ghogadi Udyog, आदमापूर, तालुका भुदरगड, हातमाग घोंगडी व्यापारी
पवन संगर,
मोहन संगर, पवन संगर.
पवन संगर सनगर. Okay, thank you.
धन्यवाद.